नमस्कार. ज्योतिषशास्त्रानुसार प्रत्येक ग्रह त्याच्या ठराविक वेळेनंतर वेळोवेळी राशी परिवर्तन आणि नक्षत्र परिवर्तन करतो, ज्याचा शुभ किंवा अशुभ प्रभाव मानवी जीवनावर पाहायला मिळतो. 29 नोव्हेंबरपासून बुध हस्त होणार आहे, जो जवळपास 13 दिवसापर्यंत याच अवस्थेत राहील. त्यानंतर डिसेंबरमध्ये बुध वृश्चिक राशीमध्ये होईल. बुधाच्या होण्याने या काळात काही राशींच्या व्यक्तींना प्रत्येक क्षेत्रात यश मिळेल. त्याचा धनसंपत्तीतही वाढ होईल. ज्योतिषशास्त्रानुसार बुध ग्रहाला वाणी, व्यापार व बुद्धीचा कारक ग्रहाला मानले जाते. पंचांगानुसार बुध 12 डिसेंबर रोजी संध्याकाळी 6:16 उदय होणार आहे, ज्याचा प्रभाव शुभ प्रभावाने काही राशींच्या व्यक्तींना हवे तसे यश मिळवता येईल. सिंह. बुध ग्रहाच्या उदय सिंह राशींच्या व्यक्तीसाठी अत्यंत शुभ सिद्धी होईल. अधिक परिस्थिती मजबूत होईल. बँक बॅलन्स वाढेल. करिअर आणि व्यवसायात मनासारखे यश प्रस्थापित कराल. अडकलेले पैसे परत मिळतील. वैवाहिक जीवनात सुखमय क्षण व्यक्ती कराल. कन्या. कन्या राशींच्या व्यक्तींसाठी बुधाचा उदय खूप अनुकूल सिद्धी होईल. तुम्हाला प्रत्येक कामात यश मिळेल. या काळात समस्यापासून सुटका होईल. कन्या राशींच्या व्यक्तीच्या आर्थिक परिस्थिती उत्तम राहील. कर्ज फेडण्यास मदत होईल. तूळ. तूळ राशींच्या व्यक्तींना बुध ग्रहाच्या उदय सकारात्मकता परिणाम देणारे ठरेल. या काळात अनेकदा कामामुळे दूरचे प्रवास करावे लागतील. कुटुंबातील आनंदीच आनंद असेल. गुंतवणूक करणे फार फायदेशीर ठरेल. समाजात मान सन्मान वाढेल. माझा व्हिडिओ आवडला असला तर लाईक व शेअर व कमेंट व सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.